नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर sumit Kuwar education platformवर. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नेहमीप्रमाणे बालभारतीतील जुन्या धड्यांमधील हा एक धडा. या धड्याचे नाव आहे पुरी Haus फिटली. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता या धड्याच्या वाचनाला सुरुवात करूयात. एक होता विदूषक. तो नेहमी काही ना काही गमती करी आणि आपल्या राजाला हसवी. एकदा विदूषकाच्या मनात आले, रोज रोज मी गमती करतो, राजाला सारखे हसवतो, एवढे करूनही मला कोणीच मोठा म्हणत नाही, सगळे मला पाहून हसतात, ते काही नाही, मी आता मोठा सेनापतीच होणार. विदूषक राजाकडे जाऊन म्हणाला, राजेसाहेब, मला सेनापती व्हायचं आहे. राजाला वाटले की विदूषक नेहमीसारखेच काहीतरी गमतीने बोलत असेल. राजाही मग थट्टेने म्हणाला, ठीक आहे, केले तुला सेनापती. विदूषक म्हणाला, तर मग द्या मला एक तलवार. राजाला गंमत वाटली. त्याने त्याला एक भली मोठी तलवार दिली. विदूषक तलवार घेऊन मोठ्या खुशीत निघाला. तोच राजा म्हणाला, सेनापती साहेब, कुठे निघालात? थेट लष्करात. थोडे मागे फिरा. आजची रात्र तुम्ही राजवाड्यावरच पहारा करा. उद्या सकाळपासून खुशाल सेनापती व्हा. आज्ञा महाराज, असे म्हणून विदूषकाने राजाला ऐटीस सलाम केला. राजा त्याला म्हणाला, सेनापती साहेब, तुम्ही तुमची तलवार नीट सांभाळा बरे. तलवार गमावली तर फासावर जावे लागेल. माझा नियम मोठा कडक आहे. जी सरकार, तलवार गमवायला मी काय वेंधळा आहे? हा सेनापती योग्य ती काळजी घेईल, असे म्हणत विदूषक पहाऱ्यावर हजर झाला. रात्रीचे 12 वाजले. विदूषक पहारा करून कंटाळला. जांभया देत आडवा झाला. हळूहळू घोरूही लागला. तेवढ्यात राजा तेथे आला. विदूषकाला घोरताना पाहून त्याला हसू लागला. विदूषकाची चांगलीच फजिती करावी असा विचार त्याच्या मनात आला. विदूषकाची तलवार राजाने हळूच काढून घेतली आणि तो गुपचूप निघून गेला. पहाट झाली. विदूषकाला जाग आली. त्याने कमरेला चाचपून पाहिले. तेथे तलवार नव्हती. आपल्याला आता फासावर जावे लागणार या विचाराने तो चांगलाच घाबरला. त्याला काही सुचेना. सकाळ होण्यापूर्वी काही खटपट करून त्याने एक लाकडी तलवार बनवून घेतली. थोड्या वेळाने राजाचे बोलावणे आले. जसे काही घडलेच नाही अशा थाटामध्ये मोठ्या ऐटीने विदूषक राजाकडे गेला. राजाने विचारले, काय सेनापती साहेब, काल पहाऱ्यावर काही गडबड घोटाळा नाही ना झाला? छे, काही नाही, रात्रभर जागून मी पहारा करीत होतो. राजा हसला. त्याने पुन्हा विचारले, काहीच नाही? पहा बरे नीट आठवून. इतक्यात काही सैनिक राजवाड्यात आले. त्यांनी एका दरोडेखोराला धरून आणले होते. राजाला वाटले विदूषकाची थोडी गंमत करावी.
राजा म्हणाला, सेनापती, काढा आपली तलवार आणि या दरोडेखोराचे दोन्ही हात तोडून टाका. आता आली का पंचायत? विदूषक झटकन म्हणाला, राजेसाहेब, ज्या तलवारीने लढाई करायची, पराक्रम गाजवायचा, त्या तलवारीने अशा साध्या माणसाला मारायचे? या तलवारीचा हा अपमान आहे. राजा गालातल्या गालातच हसून म्हणाला, शब्बास सेनापती, हा या तलवारीचा अपमान होता काय? मग काय आमच्यासारख्यांना मारणार? छे छे राजेसाहेब, तुम्हाला कोण मारील? तलवार घेऊन जो तुमच्याकडे येईल त्याची तलवार लाकडाची होईल. आता हेच पहा ना. असे म्हणत त्याने आपल्या कमरेची तलवार म्यानातून बाहेर काढली आणि ती राजाच्या पायावर ठेवली. पायांवर ठेवलेली विदूषकाची तलवार राजाने उचलून हातात घेतली. त्याने विदूषकाची चतुराई ओळखली. राजा म्हणाला, सेनापती साहेब, आपण फार हुशार आहात. आम्ही तुमच्यावर खुश आहोत. पण इतका हुशार सेनापती आम्हाला नको. तुम्ही आपले आमचे विदूषक म्हणूनच राहा, तेच बरे. तर मित्रांनो, विदूषकाने सुद्धा राजाला कसे फसवले हे आपण या धड्यात पाहिले. तर मित्रांनो, हा धडा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून येणारे सगळे नवीन व्हिडिओ तुम्हाला प्रथमतः पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया असेच धडे घेऊन आपल्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आपली.